उत्तराखंड येथे पर्यटनासाठी गेलेले आंबेगाव तालुक्यातील बावीस पर्यटक सुरक्षित असल्याची खात्रीशीर माहिती उपलब्ध झाली. या ग्रुपमधील माणिक ढोरे यांच्याशी Ambegaon Varta प्रतिनिधीने संपर्क केला असता त्यांनी आम्ही सुखरूप असल्याचे सांगितले. बावीस पर्यटकांनी एकत्र येत गंगोत्री येथील मंदिरात देवाचे नामस्मरण करत भजन करत देवाचे आभार मानले. अवसरी खुर्द येथील श्री भैरवनाथ विद्यालयातील एकोणीसशे नव्वद सालचे दहावीच्या बॅचमधील एकूण आठ पुरुष व अकरा महिला व इतर तिघेजण असे एकूण बावीस जण उत्तराखंड येथे झालेल्या ढगफुटीमुळे गंगोत्री या ठिकाणी अडकले. जवळपास चोवीस तासाच्या जास्त वेळ होऊनही त्यांच्याशी संपर्क झाला नसल्याने त्यांचे कुटुंबीय चिंतेत होते. मात्र आता हे सर्व पर्यटक सुखरूप असून या पर्यटकामध्ये असलेले माणिक ढोरे यांच्याशी संपर्क झाला असून त्यांनी सर्व पर्यटकांच्या घरी आम्ही सुखरूप असल्याचे संदेश पाठवले. उत्तराखंडमध्ये ज्यावेळेस ढगफुटी झाली त्यावेळेस हे सर्वजण गंगोत्री या ठिकाणी होते. मोठ्या प्रमाणात झालेल्या ढगफुटीमुळे सर्वजण एका ठिकाणी सुरक्षित थांबले. त्यावेळी अनेकांचे मोबाईल डिस्चार्ज झाले तर नेटवर्क नसल्यामुळे कुटुंबाशी संपर्क करता येत नव्हता. त्यामुळे या ग्रुपमधील माणिक ढोरे, विठ्ठल खेडकर, अशोक भोर यांनी तब्बल तीस किलोमीटर पायी चालत मोबाईल नेटवर्क शोधत कुटुंबियांशी संपर्क साधत सुरक्षित असल्याचे सांगितले. ग्रुपला सोडून हे तिघेजण केवळ सर्वांच्या कुटुंबियांना सुरक्षित असल्याची माहिती देण्यासाठी तब्बल तीस किलोमीटर चालत मातली या गावी आले. तेथे नेटवर्क मिळाल्यानंतर त्यांनी संपर्क साधला व तेथे असलेल्या भारतीय सैन्य दलाच्या मदतीने हे तिघेही हेलिकॉप्टरद्वारे डेहराडून या ठिकाणी पोहोचले. उर्वरित पर्यटकांना भारतीय जवान हेलिकॉप्टरच्या मदतीने सुरक्षित ठिकाणी घेऊन येत आहे. अनेक पर्यटक वेगवेगळ्या ठिकाणी अडकल्याने टप्प्याटप्प्याने पर्यटकांना आणले जाते. गंगोत्री या ठिकाणी जवळपास अडीचशे पर्यटक अडकले. त्यांनाही सुखरूप आणण्यासाठी प्रशासनाच्या वतीने प्रयत्न सुरू असल्याचे सांगण्यात आले. भारतीय सैन्य दलाने आम्हाला खूप मदत केली. तसेच हेलिकॉप्टरद्वारे प्रवाशांची बसण्याची मर्यादा कमी असल्याने एकावेळी तीन ते चार व्यक्तींनाच आणता येते. त्यामुळे संध्याकाळपर्यंत ग्रुपमधील सर्व सदस्य एकत्र येतील व त्यानंतर पुढील प्रवास सुरू होईल असे राजगुरुनगर येथील पर्यटक माणिक ढोरे यांनी सांगितले.
आम्हाला गंगोत्रीहून उत्तरकाशी इथे हेलिकॉप्टरने आणलेलं आहे. सर्वजण सुस्थित आहेत, व्यवस्थित आहेत, कुणीही काहीही काळजी करू नये. बाकीचे सगळेजण पण आता गंगोत्रीहून उत्तरकाशीला येणार आहेत. हेलिकॉप्टरमध्ये फक्त चार चार जण असतात, म्हणून चार चार जणांना खाली आणलेलं आहे. आम्ही तीन चार जण खाली आलो आहोत, बाकीच्यांनाही आता आणतायत. कुणीही काहीही काळजी करू नये.